जळगाव शहरातील शनीपेठ परिसरात कोळी समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने शुक्रवारी 17 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता जिल्हा बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत विविध सामाजिक आणि उपक्रमांच्या नियोजनावर चर्चा करण्यात आली. या बैठकीला प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे, पदाधिकारी चत्रभुज सोनवणे, जगन्नाथ बाविस्कर, गोकुळ सूर्यवंशी आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
आदिवासी कोळी समाज बहुउद्देशीय संस्था जळगावच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यातील जे गरजू गरीब होतकरू लोक असतील त्यांच्या मुलामुलींसाठी 4 मे रोजी जळगावमध्ये सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन होत आहे. यापूर्वीही या मंडळाच्या माध्यमातून 2 सामूहिक विवाह सोहळा या जळगाव पुण्यनगरीमध्ये घेण्यात आलेले आहेत आणि आज आमची या मंडळाच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याचा एक प्रतिनिधी म्हणून असे तालुका प्रतिनिधी आणि जिल्हा कमिटीची मीटिंग या ठिकाणी जळगाव सुवर्णनगरीचे माजी नगराध्यक्ष माननीय श्री आबासाहेब चतुर्भुजजी सोनवणे यांच्या अध्यक्षतेमध्ये आज या ठिकाणी ही पहिली विचारविनिमय बैठक संपन्न झालेली आहे. येत्या काळामध्ये लवकरच आम्ही आपल्या समाजातील जे गरजू वर उपवर वधू आहेत, ज्यांची परिस्थिती खूप हालाकीची आहे की जे मुला मुलींचे लग्नही करू शकत नसतील, अशा समाजातील त्या वर्गासाठी, त्यांच्या मुला मुलींसाठी हे मंडळ सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करीत आहे. वधूवरांकडून एक रुपयाही देणगी न घेता या ठिकाणी मोफत असा सामूहिक विवाह सोहळा या मंडळाच्या माध्यमातून केला जाणार आहे. त्यासाठी लागणाऱ्या ज्या लग्न कार्याला लागणाऱ्या ज्या वस्तू असतील त्या वर वधू यांना पुरवण्यात येतील आणि खूप मोठा हजारोच्या संख्येने या ठिकाणी हा सोहळा संपन्न होणार आहे. त्यासाठी प्रत्येक तालुक्याचे जे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून त्या त्या तालुक्यातून 2, 5, 10 जोडप्यांचं आयोजन त्यांच्या माध्यमातून नोंदणी या ठिकाणी होणार आहे. आणि आमचं यावर्षी साधारणतः 51 किंवा 108 जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा या ठिकाणी कसा करता येईल असा आमच्या या मंडळाचा हा प्रयत्न असणार आहे. खूपच एक आनंदाचा क्षण, 4 मे 2025 रोजी बिग बाजार या ठिकाणी हा सामूहिक विवाह सोहळा विवाहबद्ध होणार आहे. यासाठी आम्ही समाजातील जे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, कर्मचारी असतील, सर्व सामाजिक संघटनांचे जे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव असतील आणि त्याचसोबत जे जिल्ह्याचे माननीय आमदार, खासदार, मंत्री महोदय, सर्व स्तरातील जे पदाधिकारी असतील, या सगळ्यांना आम्ही या सामूहिक विवाह सोहळ्याला मोठ्या संख्येने आमंत्रित करणार आहोत की जेणेकरून या पुढीलही काळात या मंडळाच्या माध्यमातून हा सामूहिक विवाह सोहळा जास्तीत जास्त जोडप्यांचा कसा होईल यासाठी आमचा या आजच्या नियोजन बैठकीमध्ये विचारविनिमय झालेला आहे.